अरे थांब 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 थांब, बसू दे त्यांना, बसू द्या आधी. मागं बघा जा, रिवर्स घेताना पण बघा जा.
लावण्याला फायदा होतो.
त्याला काय लोड वगैरे फुल घेतं तुमचं, म्हणजे पार एक टनापर्यंत लोड म्हणलं तरी घेते ते trolley. Indian agro two wheeler motorcycle bike trolley reverse forward व हायड्रोलिक डम्पिंग सिस्टीम. अण्णा वळवून घे डम्पिंग कर, वळवून घेऊन डम्पिंग कर म्हणलं. तर शेतकरी बांधवांना सर्वच प्रकारच्या छोट्या मोठ्या वाहतुकीसाठी उपयुक्त असणारी रिव्हर्स फॉरवर्ड व hydraulic dumping two wheeler motorcycle bike trolley कोणत्याही कंपनीच्या कोणत्याही नव्या जुन्या टू व्हीलर मोटरसायकल बाईकला आपण ही ट्रॉली बनवतोय. तर 5 बाय 4 फुटाची जी साईज आहे, तर याच्यामध्ये दोन मॉडेल, एक रिव्हर्स फॉरवर्ड आहे आणि एक reverse forward plus hydraulic dumping आहे. तर तुम्हाला जे मॉडेल पाहिजे ते मॉडेल तुम्ही त्या ठिकाणी बनवून घेऊ शकता. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो स्वतः चालून पाहू शकता. ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात त्या ठिकाणी घरपोच मिळणार आहे. तर हे हायड्रोलिक डम्पिंग सिस्टम आहे याला. रिवर्स घे रे, थोडे थोडे रिवर्स घेऊन लाव. ठीक आहे.
ओके, बस बस, घे पुढं आता, पुढं घे, बस बस, ठीक आहे. तर तुम्हाला जर ही ट्रॉली बनवायची असेल तर आमचा जो नंबर आहे त्या नंबरला संपर्क साधा, 9699100225, 9699100225. खाली पाट आहे तर differential gearbox, reverse forward gearbox.